पानगावात फळबागाच्या झाडाची कत्तल, शेतकऱ्यांनी तक्रार देऊनही कारवाई नाही. 8 दिवसात कारवाई करा अन्यथा आत्मदहन करणार, शेतकऱ्यांचा इशारा. पानगाव येथे रस्त्याच्या नावाखाली गट क्रमांक 819, 822, 902 या शेतातील शासकीय अधिकाऱ्यांनी बेकायदेशीरपणे फळांच्या झाडाची कत्तल केली आहे. यात चिंच, आंबा, बोर असे अनेक मानवी शरीराला पोषक फळांची झाडे नष्ट झाली आहेत. एका बाजूला शासन झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेवर करोडो रुपये खर्च करत आहे, तर दुसरीकडे शासकीय कर्मचारी फळांच्या झाडांची कुठलीही परवानगी न घेता हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कत्तल करीत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाची योजना ही कागदावरच आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी रेणापूर तहसीलचे मंडळ अधिकारी व तलाठी यांना पानगाव येथील सूर्यकांत सरनागिरे व मधुकर भंडारे यांच्या शेतातील रस्त्याच्या नावाखाली अनेक फळांची झाडे तोडून नष्ट केली आहेत. या शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तक्रार देऊनही त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली नाही. झाडे तोडताना कुठलीही परवानगी घेतली नाही, त्यामुळे झाडे तोडणे हा गुन्हा आहे, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सूर्यकांत सरनागिरे व मधुकर भंडारे यांनी निवेदनाद्वारे वन विभागाकडे तक्रार दिली आहे. तक्रार देऊनही एक महिना उलटला तरीसुद्धा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही. वन विभाग व अधिकारी यांचे लागेबांधे असल्यामुळेच ही कारवाई होत नसल्याची खंत या दोन्ही शेतकऱ्यांनी व्यक्त करून दाखवली आहे. एक महिना हे दोन्ही शेतकरी त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा म्हणून ऑफिसला खेटे मारत होते. कारवाई होत नसल्याने दोन्हीही शेतकऱ्यांनी आता 8 दिवसात कारवाई झाली तर ठीक, अन्यथा रेणापूर तहसीलसमोर आत्मदहन करणार असल्याचे बोलून दाखवले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
मी मधुकर नागोराव भंडारे, राहणार पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून माझी जमीन गट नंबर 819, 822 या गटामध्ये आहे. जे काही दिवाण दावा 107/2022 जिल्हा कोर्ट लातूर या ठिकाणी चालू आहे आणि रिट पिटिशन औरंगाबाद या ठिकाणी पण माझं रिव्ह्यू पिटिशन चालू आहे. पण मंडळाधिकारी आणि तलाठी या दोघांनी संगनमत करून, काही शेतकऱ्यांनी संगनमत करून माझ्या जमिनीची जी झाडं होते, आंब्याचे, चिंचचे, लिंबाचे असे अनेक फळाचे झाडं जे होते ते माझ्या परस्पर माझी परवानगी न घेता झाडाचा कत्तल केलेला आहे. कत्तल म्हणण्यापेक्षा त्याचा खून झालेला आहे. जे की महाराष्ट्र शासन रात दिवस झाडं लावा झाडं जगवा <clears throat> याची मोहीम चालू आहे आणि हेच अधिकारी जर असे झाडाचं अवनाव नुकसान करीत असले, झाडं तोडून बाजूला टाकून जे काही तिथं पूर्वीपासून रस्ताच नाही, नकाशावर रस्ता नाही, पण तो रस्ता निर्माण करण्याचा काही शेतकऱ्याशी संगनमत करून <clears throat> प्रयत्न करीत आहेत. पण ते करीत असताना पाणी जायची नाली बुजवली, 8 पाईपलाईन आहेत तिथून त्याचे नासधूस केलेली आहे, माझ्या ऊसाची नासधूस केलेली आहे. आणि हे अनेक फळाची झाडं, जे काही झाडं आम्ही पूर्वीपासून आमच्या वडीलपूर्वजाचे झाडं होते, ज्यांनी आजपर्यंत जगवले होते, ते झाडं त्यांनी एक 0 मिनिटामध्ये तोडून टाकलेले, त्याचा कत्तल झालेला आहे. आणि जे कोणी हे केलेलं काम आहे, तलाठी, मंडळाधिकारी, संबंधित शेतकरी, त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे नोंद व्हावे ही माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि हे जर नाही झालं तर 8 दिवसामध्ये मी तहसीलला पेट्रोल टाकून माझ्या अंगावर मी आत्मदहन, आत्महत्या करणार आहे. माझा हा एक इशारा समजा.
मी सूर्यकांत विठ्ठल सरनागिरे बोलतो. वन विभागाला मी माझी झाडं तोडले म्हणून तक्रार दिलेली आहे. तरी तिने पंचनामा करून म्हणजे येऊन बघून गेले, त्याच्यावर काही क्रिया केलेली नाही त्यांनी. कुणा पण मला परवानगी दिली नाही किंवा मला काही कोणत्या ही सांगितलेलं नाही. माझ्या परस्पर तिने झाडं तोडले. मंडळ अधिकारी आणि तलाठी ह्या दोघांनी मिळून ती झाडं तोडलेत. तर ह्याच्यावर त्यांच्या नियमानुसार कारवाई करावी.
कारवाई झाली का नाही त्यांच्यावर?
ह्याच्यावर काही कारवाई झालेली नाही.
पुढले पुढले तुमचं आंदोलन काय असणार आहे?
आंदोलन माझं एवढं आहे, मला निर्णय दिला तर बरं, नाही तर मी 1, 2, 2-3 तारखेला त्या तुमच्या ह्याच्या तहसीलमध्ये जाऊन अंगावर राखेल वतून घेऊन आत्महत्या करणार. मला नियम भेटला तर बरं.